तिला घेऊ उचलून.
डेकोरेशनला सुरुवात केले. इथे मी इथपर्यंत आवरून घेतलेलं आहे. छान हिरव्या बांगड्या, गळ्यातला साज, हळदी कुंकू, कानातले अगदी वेलासहित ठेवलेत. आणि आशू काय करते आता आपण बघूयात. कसले छान केले वेगवेगळ्या कलरचे.
वेगवेगळ्या नाही.
का?
त्यांनी जसं दिलंय तसं केले.
अगं, तीन एकाच कलरचे झाल्या.
अजून दोन करायचं.
अच्छा. आशू.
मी सांगितलं, माझा हात घे फक्त. वाळक्यात वाळक्या मरू दे तिकडे.
वाळक्या खाली लाव आणि हिरव्यावर लाव.
मग त्याला आंबडे आहेत म्हणून वर लावते. नंतर उचलताना नीट उचललं पाहिजे, असं तांदळाची वाट.
मुगाच्या डाळीचा सूर्य काढलाय आणि वाटाण्याच्या शेंगा, गाजर. वा वा, मस्त डिझाईन तयार झाली. तर ही आहे बाहेरची दारातली रांगोळी. हळदी कुंकू, छान अशी फुलांची नथ तयार केले. अशी आमची खरंच खूप हुशार आहे हां. आणि हे इथे बघू शकता, इथलं पण पूर्ण झालं डेकोरेशन. इथे वर म्हणजे पूर्ण साज ठेवलेला आहे आणि इथे वौशाचं साहित्य ठेवलेलं आहे, त्याचं डेकोरेशन. आणि इथे हे थोडंसं हटकेच लय भारी असा याचा मी सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओमध्ये नक्कीच पाहायला मिळेल, नक्कीच बघा. आणि आता इथे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. सगळ्यांना इथे हळदी कुंकू लावून एक गुलाबाचं फूल आणि मी लाडू घरीच तयार केले होते ते लाडू आणि हे वाण अशा पद्धतीत देऊन तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणून सगळ्यांचं मी छान असं स्वागत केलेलं आहे. आणि सगळ्या महिलांना मी म्हणजे हे असं दिलेलं आहे. आणि खूप छान वाटत होतं की सगळ्या म्हणजे खूप अशा खुश होत्या. ज्या रांगोळ्या वगैरे काढल्या होत्या त्या रांगोळ्या वगैरे बघून म्हणजे बोलत होत्या की खूप छान केलं डेकोरेशन, खूप छान म्हणजे तुम्ही सजावट केली आहे आणि म्हणजे तुम्हाला खूप असं म्हणजे आवड आहे वगैरे आणि असं कौतुक करत होत्या. खूप छान वाटत होतं. सगळ्या अशा टप्प्याटप्प्याने येत होत्या थोड्या थोड्या अशा करून, पण सगळ्यांचं मी छान असं इथे म्हणजे स्वागत केलेलं आहे आणि खूप छान वाटलं मलासुद्धा की म्हणजे असं वेगळं हळदी कुंकू केलं, म्हणजे संक्रांती दिवशीच नाही केलं.
नंतर केलं तर खूप छान वाटलं आणि संध्याकाळच्या टायमिंगला अजूनच असं भारी वाटतं नाही का. तर अशा पद्धतीने मी हे हळदी कुंकू केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटतं मला नक्कीच कमेंट्स करून सांगा.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. व्हिडिओ बनवायला थोडासा लेट झाला कारण महिला लगेचच यायला सुरुवात झाली आणि हे डेकोरेशन वगैरे दाखवायचंच राहिलं. या साईडला पण केलेलं आहे, तुम्ही आता व्हिडिओमध्ये पुढे पाहालच नक्कीच. तर सुरुवात झाली आहे आता हळदी कुंकवासाठी आणि मी छान अशी तयार झालेली आहे. तर माझी साडी आणि माझा आजचा लुक कसा वाटतो मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर चला पुढच्या ज्या राहिलेल्या आहेत ते हळदी कुंकू आपण आता कंटिन्यू करूयात.
लाडू पाहिजे तुला?
रुद्र ना हा?
रुद्र आहे तो रुद्र.
त्याचं लक्ष लाडूकडे आहे.
लालू खाऊ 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 लालू लालू शंकर लालू
नाही दिसत. वा खाली.
चला मम्मी.
हा हा.
ते बी मामी चला म्हणतय.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. व्हिडिओ घेतेस ना? बस नाही ना.
कारण आमचे ते मुंबईचे एक जण आहेत ग, तर त्यांना ते हवंय. कसं बट आता मला तर
मी आता वेणी वेणी काय घातली नाही, मी तशीच आली इकडनं.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हे इकडनं काय जण काय जण कुठनं सापडला नाही, कुठं गेला तेच कळलं नाही.
बघू.
कुठं म्हणजे बोळात कुठल्या बसला, काकूंच्या इथे बसला.
तो इथून गेला नाही, नाही, नाही,
इकडं आलाच नाही. शिंदोत्याच्या तिथे चौकात त्या शिंदोत्यात ना त्या चौकामध्ये होता ते.
हो का?
हा.
अच्छा.
मग तो वाड्याकडे पळाला का कुठं पळाला आणि ते म्हणजे वाड्याच्या कडेला पण अशी कुत्री भुकत होती जास्त.
कारण की तो ना
ठेवलं ना आपण ह्याच टायमिंगला असतो ना हळदी कुंकू. त्याच्यामुळे
चाल काय अजिबात मॅचिंग आहे ना.
उशीर झालाय म्हणलं त्यांनी फोन केला.
छोटाशा बघून द्या ग बाई, छोटाशा बघून द्या ग बाई, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
बघा स्माइल. आता बघ की मस्त दिसती आज.
आणत नाही का तिला इकडं?
असते की सारखी खाली.
तोंड बघितलं.
ए, मी आवाज दिला तुला.
किती आवाज दिला तुला?
आता म्हणलं प्रिया आलं.
घे घे.
तुला ऐकायलाच नाही आलं.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
थांबा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
मी आता आंघोळ केली बघ.
अगं, तुला किती आवाज दिले, किती आवाज दिले, तू एक पण आवाज दिला नाही.
सकाळची का संध्याकाळची?
सकाळची आंघोळ आता केली.
मधल्या येऊन आता इकडच्याच राहिल्यात वरच्याच.
चल, घेऊ उचलून.
आलो की डायरेक्ट इकडं
कोण द्यायचंय का?
समर्थ म्हणलं ना तुम्हाला I love you.
हा, मग तेच ना.
नाही
माझ्या पोरीला असते.
लावला हो, तेच की तिला लई झालं, बायका आल्यात लई बाहेर.
ए थांबा की 2 मिनिटं, त्यांचं तर होऊ द्यात की.
जागा रिकामी
काकीला घेऊ दे की सगळ्यांनी गोळा करून आणत्याला त्यात राहते मागं.
बाय. झाले, आम्ही जाऊ. संध्याकाळी. हो.
त्या म्हणा स्वयंपाक करून आल्यात ना, फोन केला तर फोनच नाही उचलला.
अरे
आव बाहेर बोलत होते, भाऊ आलता त्याच्यावर गाडी होतो बाहेरच बोलत उभा राहिलेला.
हो, चपाती डायरेक्टच आली.
आईला न्यायला आलता. मी आत गेल्यावर मिस कॉल बघितला आणि फोन केला.
तिळगुळ घ्या, गोड.
बबे मध्येच वा सरळ होशील.
असू दे, काय नाही होत.
चला. हो काय मला घेवलं पकडून. मला
पकडून काय करते?
कोण आले?
दीदी.
आतमध्ये तरी म्हणते मी कोणाचा आवाज येतोय.
हो.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
फोन दे ग, आपण फोटो काढू.
त्या बी थांबलेल्या ना, माय बी होत्या. म्हणजे थांबा आता, कशाला जाता एकटं, तुम्ही तरी काय करणार आहे घरी जा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
नारळ वाटतं.
आहे का नाही ओरिजिनल?
मग काय.
नारळ किती लागलेत बघ.
<laughs> मग काय.
हे आजचं छानसं डेकोरेशन केलेलं आहे आशूने आणि कसं झालंय तेही मला तुम्ही सांगायचं आहे. आणि आज मी खास महिलांना हळदी कुंकवाला देण्यासाठी मी हे अशा या टोपल्या आणलेल्या आहेत की म्हणजे ज्याच्यामध्ये फळं ठेवू शकतो, भाज्या ठेवू शकतो आणि चांगला असा हा वापर होईल या टोपल्यांचा, म्हणून मी या पद्धतीच्या टोपल्या आणलेल्या आहेत. कशा वाटल्या मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि त्यासोबत सगळ्यांना देण्यासाठी छान अशी ही गुलाबाची फुलं, हे आपले तिळाचे लाडू आणि हळदी कुंकू. त्याचसोबत तिकडे पण रांगोळी आहे, ते पण मी दाखवते तुम्हाला. आणि ही छानशी रांगोळी काढलेली आहे आशुताईंनी आमच्या, खूप छान काढले. पतंग तिने घरीच तयार केलेले आहे आणि सगळं पूर्ण तिने स्वतः म्हणजे बनवलेलं आहे. हेही कसं वाटतंय मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. हो, त्या येऊन गेला.
हा, मग आरती होती तिथे दारात.
खाली बी केलंय की वाटतं.
आरतीला म्हणलं अगं आरती, तुला म्हणलं बोलावलंय.
खाली ते ओसाचं बांधलेलं आहे.
वशाचं ते काय?
बरं म्हणलं जाते.
हां,
मग ती गेली.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
अगं रानात माहित झालं, पण रानात आल्यावर बसलो करत, त्यामुळे म्हणलं आता मरून दे तिकडे.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
हिला फोन केला तर ही मला म्हणली तिळगुळ घ्या गोड गोड.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
करल एवढं थोडं आहे बाय.
हा ना.
रडती का तुझी छकुली?
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
छकुल्या, आय छकुली.
गेलं
चालल्या.
एकाला देऊन कसं चालेल? हो.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
फोन लाव.
म्हटलं हे अजून काय आहे ना, म्हणून म्हटलं आता फोन करावा.
आहे जवळ म्हटलं लवकर.
आमचं गोट लय भारी आलाय.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
काय होतंय? हा? भूर जायचं का? हा?
कोण आहे, कोण आहे?
थांबा जरा पदर.
काय करतेस मम्मी तू नक्की? म्हणले ही अशी काय शोधते या पदरात?
चला गेलं का? चला
बाहेर जायचंय.
बाहेर फिरायला पाहिजे आम्हाला.
लई सगळ्यांना.
अबो, अशी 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 हाक मारत होती ना, ते मला लग्नासारखं घुमत होतं.
फिरायला ना.
नाही येत आहे का?
बाहेर बाहेर बघते.
तिळगुळ घ्या, गोड गोड. ओ, काय झालं? तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
खाली काय आता ही डिझाईन बघते.
तिला फक्त असं मोबाईल लाठवायची आणि फक्त तिला मोबाईल दाखवायचा, खुश मग.
आले एखादं इंजेक्शन द्यायचं.
द्यायचंय आता घरातलं काम सगळं झाल्यावर, वर्ष श्राद्धाचं सगळं झाल्यावर.
बरं ठीक आहे, खातो थोडं.
तिळगुळ घ्या, गोड गोड. आता झालं ना?
हो, आता झाले. येणारच होते मी. ह्यांना सांगितलेलं, माईला लावा.
हो. मस्त गेला.
वाटतंय.
माईला फोन केला तर माई फोनच नाही उचलला.
अरे बाप.
आता हे केलंयस ना साडी?
हो, तेच आहे. कारण की आता एवढा जर असेल तर करावंच लागणार चांगलं.
मागच्या वर्षी 220 रुपये गेलेला.
अरे बापरे, पण तसं चांगलं नाही. हो.
तर मला ती 11,000 12,000
अरे वा, छानच.
म्हणजे तिथं स्वस्त पण आहे ते आणि बरंच मी भांडी घेतलेली.
इकडं इकडं दिवा दिसला, दिवा.
व्हिडिओ नाही करायचा बोलते, व्हिडिओ नाही करायचा.
नाही, दिवा दिसला ना तिला तिकडे. डिंक टिका डिंक टिका डिंक टिका डिंक टिका डिंक टिका डिंक टिका डिंक.
ती सूर बघ कशी लागते.
तिला तिचा आवाज ओळखीचा आहे.
आणि अशा तऱ्हेने आज हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे आणि खूप छान वाटलं. आणि म्हणजे असं सेपरेट घेऊनसुद्धा खूप छान वाटलं, कारण की सगळ्या निवांत असतात आणि आपलीही गडबड होत नाही आणि खूप सुंदर असा हा कार्यक्रम आपल्याला जसा हवा तसा करता येतो. तर खरंच म्हणजे असं खूप भारी वाटलं आणि सगळ्या महिला आल्या होत्या. आमचं गाव छोटंसं आहे तरीसुद्धा गावातल्या सगळ्या महिला आल्या होत्या आणि सगळ्यांनासुद्धा खूप छान वाटलं की म्हणजे काहीतरी वेगळं, म्हणजे जे रांगोळी वगैरे किंवा जे डेकोरेशन मी केलं होतं तर सगळेच त्याला असे म्हणजे खूप छान केलं आहे, खूप मस्त केलं आहे असं सांगत होते. तर तुम्हालाही ते कसं वाटलं मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मजा करत रहा. बाय.